शिर्डीच्या द्वारका मा. Good morning Sairam. आज आहे दिवस तिसरा. तर आम्ही कालच्या मुक्कामाला जे रात्री थांबलेलो तिथूनची हालत 3-3 पालख्या आयला, त्यामुळे थोडी हालत खराब होते. आज जरा लेट उठलो, 6 वाजता. माझा ब्रश करून वगैरे झालाय, बाकीच्यांचा ब्रश चालू आहे. घास घास पियुष तिकडे झालं आहे, याचं पण झालं, नितीनचं झालंय, नितीन तोंड धुतोय आता. आता आम्हाला जायचंय पुढे फटाफट फटाफट. आंघोळीसाठी आता शोधावं लागेल कुठेतरी स्पॉट. माई भिक्षा माई की रे बाबा माझा आला. याला बोलतात मजा. रात्री लवकर झोपलो नाही तर तुम्हाला रातचा सीन खूप मस्त दाखवला होता. काल रात्री भजन वगैरे चालू होतं, मोबाईलला चार्जिंग पण नसल्यामुळे मी झोपून गेलो पॉवर बँक लावून एकाची. तर रात्री खूप मजा, म्हणजे खूप मजा केली त्यांनी. आणि काल रात्री तर मी आरती पण घेतली, दाखवतो तुम्हाला. चला मग आता जातो पुढे नाश्ता वगैरे करायला. चालत चालत जाऊ, नाश्त्याला नाश्ता भेटेल, चाय वगैरे भेटेल, त्याला आम्ही पुढे निघू. चला मग ओम साईराम. मित्रांनो फायनली आमची पालखी सुद्धा निघाली, त्यांनी गेली पुढे. आम्ही फटाफट फटाफट येतो तयारी करून. इथं चालू आहे अजून बॅगा वगैरे ठेवतात, ब्रश वगैरे करून झालं. ओ मा गो टुरुला ई काय आहे बे? हे बघा टेंट मध्ये बघा झोपलं बघा पोरं, फुल एन्जॉय चालू आहे. काय करतात काय नित्या, हे बघ. बरोबर, चला चला हे चला हे फटाफट चला. तर साईराम मित्रांनो, फायनली आमचं चाय वगैरे पण पिऊन झालो. इथे थांबलो आणि चाय वगैरे पूर्ण पिऊन घेतलं आणि आता परत निघालो आमच्या पदयात्रेसाठी. तर तुम्हाला एक नजारा दाखवतो मॉर्निंगचा, एकदम म्हणजे एकदम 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 चांगला नजारा दिसतोय, एकदम भारी. हा बघा काय ढगा दिसतात बघा, ह्यालाच बोलतात ना मॉर्निंग व्ह्यू. बाकीचे साईराम चालत चाललेत, आम्ही तिघच आहे. ओमकार गाडीत बसलाय, त्याला बरं नाही, त्यामुळे तो गाडीत बसून येतोय. त्याचा भाऊ येतोय, मी आहे, नितीन आहे आणि मयूर आहे.
उंगल्या. चला मग मित्रांनो, फायनली आम्ही वॉशरूम वगैरे करून थोडं पुढे आलो. तर मित्रांनो, फायनली झाला नाश्त्याचा टाईम आणि सगळे नाश्ता करतात आहे, बसल्यात खाली इकडे नाश्ता करायला. चालत चालत आलो, पालखी पुढे गेले तर भेटल्या म्हणा, परत मागे आलो आम्ही पालखीसाठी. तर करून घेतो नाश्ता. पोह्यात आज पोहे. ए मला जागा दे रे थोडी बसायला, दे तिकडे सर ना. चल मी इकडे बसतो. चला तर साईराम मित्रांनो, फायनली आमचा नाश्ता वगैरे करून झाला. खूप लांब होतं, तर हळूहळू चालत चालत आम्ही पोचलो नाश्त्याच्या स्पॉटपर्यंत. नाश्ता तयार नाही झाला होता, त्यामुळे थोडा लेट झाला वाटतं नाश्त्याला, पण आम्ही लवकर पोचलो. बाकीचे जाऊन एक तास वेट करत होते नाश्त्यासाठी. आम्ही मागून जाऊन पोहे खाल्ले, 2 प्लेट पोहे खाल्ले. आता निघालो सगळ्या पुढे. मग तुम्हाला पुढचा दृश्य दाखवतो. हे पहा, सगळे पुढे गेले, आम्ही हळूहळू मात्र चालत चालत चाललो आहे. एवढी घाई नाही, पायांवर जास्त प्रेशर पडतो आता, म्हणून हळूहळू चाललो आहे गाण्याच्या तोळावरती. चला पुढे आता आंघोळीसाठी आम्ही कुठेतरी थांबू, तिथे भेटू तुम्हाला. साईराम मित्रांनो, खूप हालत खराब करून फायनली आम्ही पोहोचलो आमच्या स्पॉटजवळ. खूप म्हणजे खूप हालत खराब झाली आहे, पाय लय दुखतात लय म्हणजे लय. आता जातो जरा, आंघोळ पण बाकी आहे, आता आंघोळीला जायचं. चला आधी बॅगा काढतो. चल बॅगाकडे बॅगाकडे.
मित्रांनो, जातो, बॅगा काढतो गाडीतून आणि मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट आंघोळ वगैरे करून, मग जेवता वेळ भेटतो तुम्हाला. त्यांचे व्हिडिओज काढले, ते व्हिडिओजसुद्धा एडिट करायचे त्यांना पाहिजे. चला तर मित्रांनो, ओम साईराम. आज मगाशी येताना तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल माझा, तर खूप थकलो होतो, खूप म्हणजे खूप, त्यामुळे जेवणाचा वगैरे व्हिडिओ काढला नाही. जाऊन झोपलो, जेवलो आणि झोपलो.
रायाची हिंमत त्याला कुणाला होत नाही. मशीद गेली भरून, मशीद गेली भरून, दळतो या साई दळण बघत्यात लोक दुरून, दळतो या साई दळण बघत्यात लोक दुरून.
कीत सामील मी झालो, पालखीत शिर्डीला आलो, चरणावरी टेकू माता, ए साईनाथा तुझ विना कोणी आता. ना मित्रांनो, आता जेवण वगैरे सगळं परत पदयात्रेला चालू झाले. माझा खूप म्हणजे खूप म्हणजे खूप पाय दुखत होता. धावत धावत आले, लोक पुढे गेले होते, धावत धावत आलो. मोबाईल पण त्यांच्याकडे होता म्हणून आता रेकॉर्ड करतोय, पण काय नाही, पोचलो धावत धावत. पालखीच्या समोरच आहे, गाणी लावली आणि चाललो आता. आता चायसाठी थांबेन, तिथे भेटू तुम्हाला मग. चला मग, ओम साईराम.
ओम साईराम.
साई मानाची पालुखी दरबार झाला शिर्डीला चालत जाते. साई मानाची पालुखी दरबार झाला शिर्डीला चालत जाते.
Hello hello hello.
विशाल भावाला आनंद जायलाय, भक्तीचा सागर दाटून आयलाय, सागर दाटून आयलाय, भक्तीचा सागर दाटून आयलाय. हे माझे जीवन साईच्या चरणी, भूषण साई हो पालुकी साईची घेता खांद्याशी, सर्व सुखाचे उधळण होते. पालुकी साईची घेता खांद्याशी, सर्व सुखाचे उधळण होते. साई मानाची पालुकी दरबार झाला शिर्डीला चालत जाते. साई मानाची पालुकी दरबार झाला शिर्डीला चालत जाते.
ओढ लागली या, ओढ लागली या साई तुझ्या रे भेटीला, ओढ लागली या, ओढ लागली या साई तुझ्या रे भेटीला.
ओ साई माऊली मंडळा संगती पालुकी खांद्याला, साई माऊली मंडळा संगती पालुकी खांद्याला.
मित्रांनो, फायनली पोचलो लास्ट डेला. आज लास्ट डे रात्रीचा दिवस आहे तिसरा. उद्या आम्ही शिर्डीत पोचू. तर लास्ट डेला बस पोचलो, पण खूप धमाल झालं आहे, खूप म्हणजे दाखवतो तुम्हाला पुढे. हे बघा लास्ट डेचा धमाल. साई माऊली मित्र मंडळ इगतपुरी पालखी थांबा. तर पुढे बघा, दाखवतो थांबा तुम्हाला. मी उठतो जरा. ते गेले आतमध्ये, मला बोलले येतात करून, काय माहित काय करतो. मी झालो आत. आम्ही हळूहळू जातो, पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला. हा बघा धमाल, फुल धमाल झाली आहे, फुल म्हणजे फुल. मित्रांनो, फायनली आम्ही स्टेवरती पोहोचलो. आता बसलोय. मगाशी नाचत होते सगळे, तेव्हा तुम्हाला दाखवलं. आता सगळे आम्ही भेल खायला बसलोय. इकडची खूप फेमस भेल आहे. तर मामांनी आणली होती, ते आम्ही खातोय आता. हे बघा, सगळे एक एक करून बसले आहेत. दादा पण आहे. हा दादा मिरच्या खातोय. <laughs> ही बघा भेल, भेलमध्ये मिरच्या वगैरे सगळं आहे. चला मी टेस्ट करतो आणि मग तुम्हाला सांगतो कशी होती भेळ वगैरे. चला मग पुढे भेटू.
तर मित्रांनो, फायनली ना आरती वगैरे झाली. मी झोपलो होतो खूप वेळ, त्याच्यानंतर उठलो, माझी आरती चालू झाली म्हणून. तर आता जेवायचा टाईम झाला, सगळे जेवायला बसले बघा आणि सगळ्यांच्या अंथरुणं उचलले. आमची प्लेट आली आहे, खाली आहेत. आम्ही तिघे इकडे, बाकी दोघं तिकडे बसले. तिघे या झापझुप झापझुप झापझुप. Left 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 left. Sairam हळू हळू दाखवतो तुम्हाला खायला काय काय आहे ते.
तू माझं ब्लॉग बनवू नका, तुला आत्ताच सांगतोय. अरे हा बघ, हा डायरेक्ट मला व्हायरल करायला निघलाय.
चांगलं होईल ना.
दमदाटी म्हणजे तो डायरेक्ट नो सांगता माझे व्हिडिओ काढायला लागलाय. मी डायरेक्ट केस टाकला याच्यावर, मी डायरेक्ट तुझ्यावर केस करीन. मला न सांगता व्हिडिओ काढलाय.
साईराम मित्रांनो, सगळे झोपले पण आज खूप लेटपर्यंत जागा आहे.
भावांनो, सगळे झोपलेले आहेत, खूप दमलेले आहेत सगळे.
आता आम्ही पण झोपतो, आमची पण झोपायची तयारी झाली आहे.
तर तो वाघ तिकडून.
एक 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 हा तुम्हाला एक दाखवतो, थांबा, रिअल आवाज दाखवतो.
<laughs>
आवाजच एवढा जोरात आहे की सगळे जागेच्या तिथे बघा पबजी खेळत बसले त्याच्या आवाजामुळे.
झोपच येत नाही.
चला मग आता झोपतो, डायरेक्ट उद्या भेटू तुम्हाला. Good night, Om Sairam.